Janata live news digital माध्यमातून एक विश्वसनीय नाव Janata live news यांच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. पुसद इथं बालाजी मंदिरात महाविकास आघाडीच्या उमेदवार डॉक्टर नदीम यांचा प्रचार प्रारंभ. महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर नदीम यांच्या प्रचाराचा शुभारंभ आज बालाजी मंदिरात विधिवत पूजनेनंतर करण्यात आला. प्रचार प्रारंभ कार्यक्रमाला खासदार संजय देशमुख, शरदभाऊ मैद, रंगराव काळे, ॲडव्होकेट वीरेंद्र राजे, सय्यद इस्तिका, जिया शेख, वैभव सुनेसह मशाल पक्ष, काँग्रेस आणि शरद पवार गटातील नेते तसेच कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. परिसरात मोठी गर्दी होऊन कार्यक्रमाला उत्साहपूर्ण प्रतिसाद मिळाला. कार्यक्रमात उपस्थित मान्यवरांनी उमेदवारांना यशस्वी निवडणुकीसाठी शुभेच्छा दिल्या. प्रचार प्रारंभानंतर डॉक्टर नदीम यांनी समर्थकांशी संवाद साधताना उपस्थितीबद्दल कृतज्ञता व्यक्त केली आणि आगामी प्रचार कार्यक्रमांची माहिती दिली.
नारळ मोठ्या उत्साहाच्या वातावरणात या ठिकाणी संपन्न झाला. मोठ्या संख्येनं तिन्ही पक्षाचे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते. या ठिकाणचं वातावरण सुद्धा अतिशय चांगलं आहे. गेल्या नऊ वर्षाच्या कार्यकाळामध्ये ज्या पद्धतीनं या ठिकाणी कारभार चालला हे तुम्ही आम्ही सर्व सर्वसामान्य जनतेने उघड्या डोळ्यांनी या ठिकाणी पाहिलेलं आहे. आणि या ठिकाणी जाती जातीमध्ये भेद निर्माण करून काही लोक निवडणूक जिंकण्याचा प्रयत्न या ठिकाणी करत आहेत, परंतु देशातील आणि या पुसद शहरातील जनता समजदार आहे. जो काम करणारा व्यक्ती आहे, ज्यांनी आजपर्यंतचा कार्याचा अनुभव आहे, अशा उमेदवाराला आम्ही नगराध्यक्ष पदाचा उमेदवार या ठिकाणी केलेला आहे. शरद भाऊ मैंद या सर्व आपल्या पुसद शहराच्या सर्व नगरसेवकाची छाननी करत असताना किंवा त्यांना उमेदवारी देत असताना सर्व तिन्ही पक्ष लोक आम्ही मिळून या ठिकाणी उमेदवार चांगले, निष्पक्ष काम करणारे, लोकांच्या सुखदुःखात सामील होणारे लोक आम्ही या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे. आणि भारतीय जनता पार्टी हिंदुत्वाचा नारा देते. माझं त्यांना एकच प्रश्न आहे की जैन मंदिराची ट्रस्टची जागा तुमच्या कॅबिनेट मंत्र्यानं मोहननं त्या ठिकाणी जैन मंदिराची जागा त्या ठिकाणी घेतली. अरे तुम्हाला मंदिराच्या जागा पुरून नाही राहिल्या आणि तुम्ही या ठिकाणी हिंदुत्वाच्या गोष्टी त्या ठिकाणी करता. आम्ही हिंदू, मुस्लिम सर्व जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन विकासाची गंगा गरीब आणि सामान्य माणसापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही या ठिकाणी करणार आहोत. निष्पक्ष आणि भ्रष्टाचार.